तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे. संडे स्पेशली सर्वांना सुट्टी असते म्हणून आम्ही कुठेतरी जायचा प्लॅन करतो. संडेच्या दिवसाची सुरुवात आमची मंदिरापासून होते. म्हणजे आम्ही सकाळी सकाळी सात वाजता मंदिरामध्ये जातो. तर मंदिरामधला मी व्ह्यू काढलेला नाही, कारण ह्याच्या अगोदर माझा जो दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती मी बऱ्याच वेळा त्याचे व्हिडिओज टाकलेले आहेत, म्हणून ह्या चॅनलवरती मी काढलेला नाही. आणि हे बघा, आम्ही मंदिरामध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि इथं आम्ही नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला केरलाचं स्पेशल जे नाश्त्याचे प्रकार आहेत ते दाखवते. बऱ्याचदा असं होतं की आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरायला जातो, बट तिथली स्पेशालिटी काय आहे ते आपल्याला समजतच नाही. तर इथं बघा, पुरी भाजी आम्ही घेतलेली आहे आणि हे केरलाचे स्पेशल अप्पम आहेत. त्याच्याबरोबर पुरीबरोबर ही बटाट्याची करी आहे आणि ही अंडा करी अप्पमबरोबर खायला असते. तर अप्पमबरोबर नेहमी आपली चणाची करी किंवा मुट्टा करीच इथं खातात आणि चिकन वगैरे पण खातात अप्पमबरोबर. ते तुम्ही पाहू शकताय सांबार आहे आणि इथं कोकोनट चटणी आहे आणि त्याच्याबरोबर टोमॅटो चटणीही त्यांनी दिलेली आहे आणि मसाला डोसा. तर एवढे आयटम आम्ही इथं खायला घेतलेले आहेत. आणि सकाळी सकाळी लवकर आम्ही मंदिरामध्ये गेलो, नंतर इथं आलो तर भूक जास्त लागली सर्वांनाच, त्यामुळे नाश्ता आम्ही पोट भरून केला. आणि इथलं जेवण सुपरहिट आहे. इथं कधीही ब्रेकफास्टसाठी तुम्ही आलात किंवा लंचसाठी आलात किंवा डिनरसाठी इथलं जेवण सुपरहिट आहे. तर हा बघा ट्रॅडिशनल केरलाचा जो लुक असतो, म्हणजे ट्रॅडिशनल केरलाची जी घरं असतात किंवा रेस्टॉरंट असतात त्याच पद्धतीचं हे आहे. आणि अतिशय सुंदर ह्याची डिझाईन आहे. तुम्ही इथं पाहू शकताय की केरलामध्ये तुम्ही आला ना तर इथली घरं बघा, प्रत्येक घराची एक व्हरायटी आहे. प्रत्येक घरं अशाच पद्धतीची तुम्हाला दिसतील. आमच्याही घराचा व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, पण तो दुसऱ्या चॅनलवरती आहे. पुढे ह्याही चॅनलवरती मी आमच्या घराचा होम टूरचा व्हिडिओ नक्की अपलोड करेन. तर इथं पहा, फर्निचरची डिझाईन इथं तुम्ही पाहू शकताय. अशाच पद्धतीची फर्निचरची वेगवेगळे मॉडेलचे डिझाईन्स इथं तुम्हाला बघायला भेटतील. प्रत्येकाचं घर युनिक आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि केरलाची घरं अतिसुंदर आहेत फ्रेंड्स. कधी तुम्ही केरलामध्ये फिरायला आला तर नक्की बघा. तुम्ही जस्ट ट्रॅव्हलिंग करत असाल तरी रोडवरून तुम्हाला घरं दिसतील. तर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि इथून स्ट्रेट आम्ही आता कॉलेजमध्ये जाणार आहे, कारण तिथं आहे मुलीची एक्झाम. तर इथून आम्ही एका तासाच्या अंतरावर आहे ते कॉलेज. ते कॉलेजही तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की केरलामध्ये कशी कॉलेजेस असतात.
तुम्हा सर्वांना माहीतच असेल की केरलामध्ये एज्युकेशनच्या बाबतीत केरला नंबर वन आहे. इथं साक्षरतेचं प्रमाण भरपूर आहे आणि इथं सर्वांनाच इंग्लिश भाषा येते. म्हणजे जस्ट तुम्ही कुणाशी बोलाल तर हिंदी जास्त इथं चालत नाही, बट इंग्लिश सर्वांनाच येतं. तर इथं तुम्ही पाहू शकता, ज्या कॉलेजमध्ये आम्हाला यायचं होतं त्या कॉलेजमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. तर व्ह्यू बघा किती सुंदर आहे, असं वाटतं की बघतच राहू. आणि केरलामध्ये फिरण्यासाठी भरपूर असे पॉईंट आहेत. केरला एक टुरिस्ट प्लेस आहे, तुम्हा सर्वांना माहीतच असेल. तर इथं कोणते कोणते प्लेसेस आहेत त्याचीही माहिती मी मराठीमध्ये नंतर देईन, म्हणजे तसा तो व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे. तर तुम्ही केरला फिरण्यासाठी आला तर आठ दहा दिवसाची सुट्टी काढूनच या, म्हणजे सर्व काही व्ह्यू पॉईंट आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. इथं ब्युटिफुल अशी ग्रीनरी तुम्हाला दिसेल आणि इथला व्ह्यू, इथलं क्लायमेट गजब आहे फ्रेंड्स. तर इथं तुम्ही पाहू शकता, आम्ही आता गेटच्या आत चाललो आहे आणि जरा वेळ आहे, म्हणजेच की एक तास आहे. एक तास अगोदरच आम्ही इथं आलो आहे. तसंही त्यांनी कल्पना दिली होती की एक तास अगोदर इथं एंट्री करायला हवे, त्यामुळे आम्ही इथं आलो आहे. आणि केरलामध्ये स्ट्रिक्ट भरपूर आहे, म्हणजे टाईमला जास्त महत्त्व देतात इथली लोकं. तसं पाहिलं तरी सर्वांनाच टाईम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. कसं असतं की गेलेली वेळ किंवा गेलेला दिवस पुन्हा येत नाही. नंतर आपण चिंता करण्यापेक्षा ज्या त्या टाईमला जे ते होणं खूप गरजेचं असतं. तर इथं पाहू शकताय तुम्ही, हे कॉलेज किती सुंदर आहे आणि इथं गार्डनही बघा. इथं केरलामध्ये कसं आहे की घराच्या समोर, प्रत्येकाच्या घराच्या समोर तुम्हाला गार्डन दिसेलच. इथं झाडांचं प्रमाणही भरपूर आहे आणि प्रत्येकजण भरपूर झाडे लावतात, त्यामुळे आपल्याला इथं सगळीकडे ग्रीनरी दिसते. म्हणजेच की एक घर जरी असेल तर त्याच्या अवतीभोवती कितीतरी नारळाची झाडे किंवा केळीची झाडे तर कंपल्सरी असतात. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या केळी तुम्हाला बघायला भेटतील. तर भरपूर व्हरायटीचे केळीचे प्रकार आहेत, तेही इथं केरलामध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल आणि त्याची टेस्टही खूप छान असते. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या केळी खरेदी करा आणि टेस्टही बघा. तर आम्ही आता इथं उतरलो आहे आणि जस्ट बघतोय की किती वेळ राहिलेला आहे. तर हे बघा, ऊनही भरपूर आहे. आधी इथं पाणी घेऊन आलं आहे आणि आत्ता एक्झाम सुरू होणार आहे आणि सर्व जी मुलं आलेली होती, भरपूर अशी गर्दी होती, बट मी सर्वांचा व्हिडिओ काढलेला नाही, जस्ट थोडीशी क्लिप तुम्हाला दाखवली. आता हे सगळे पेपर देण्यासाठी गेलेले आहेत आणि आत्ता आम्ही इथं जस्ट वेट करतो आहे. तीन तास इथं वेट करावं लागेल. तर आम्ही पूर्ण कॉलेज फिरलो आणि पाहिलं इथं काय काय आहे. तर इथं आम्हाला वाटतं की पहिलीपासून ते इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इथं सर्वात मोठे इंजिनिअरिंग कॉलेज आहे हे आणि इथं प्रत्येक कोर्सेस अवेलेबल आहेत असं इथं लिहिलेलं होतं. मग त्यामुळे आम्ही हे वाचलं आणि तेवढी जानकारी आम्हाला भेटलेली आहे. तर हे बघा, मी तुम्हाला कॉलेजचा व्ह्यू दाखवते. वेगवेगळे सेक्शन आहेत.
तर आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं बघा, म्हणजे कॉलेजच्याच दुसऱ्या ठिकाणी आम्ही जस्ट फिरत होतो. जास्त वेळ आम्ही इथं बसलोच नाही. सर्व काही आम्हाला बघायचं होतं, त्यामुळे इकडचा लुक कसा आहे, तिकडचा कसा आहे, इथं काय आहे, तिथं काय आहे, असं हे आम्ही तिघंजणी फिरत होतो. आणि इथं फिरता फिरता आम्हाला एक कार दिसली, तर म्हटलं चला ती बघून यावी. तर बघा, एका क्लासरूममधला व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. तर असं हे कशाची मशीन आहे आम्हाला माहीत नाही, बट आहे तिथं मशिनरी भरपूर आहेत. आणि ही गाडी बघा, आम्ही इथं गाडी बघण्यासाठी आलो आहे. ओल्ड गाडी आहे खूप पूर्वीपासून. आम्हाला वाटलं की इथल्या ओनरची वगैरे असेल, आठवण म्हणून ठेवलेली असेल इथं, असंच वाटलेलं आहे. आणि छान त्यांनी व्यवस्थित करून ठेवली आहे. तर आम्ही इथं थोडा वेळ टाईम स्पेंड केला, फोटोज वगैरे काढले. आणि आधीला गाडीचा भरपूर शौक आहे. कुठलीही गाडी असेल तर ती त्याला सगळं काही व्यवस्थित बघावं असं वाटतं आणि <laughs> त्याची माहिती पण त्याला असतेच. तर आता भरपूर फिरलो, फिरून फिरून आम्ही थकलो आणि आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. म्हटलं आता इथं कॅन्टीनमध्ये जाऊन काय भेटतं आहे का बघावं. तर आम्ही इथं कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आलो आहे आणि इथं फक्त लेमन ज्यूस घेतला आहे आणि इथं बसलो थोडा वेळ, कारण बाहेर भरपूर अशी गरमी आहे आणि हवा पण जास्त नव्हती, त्यामुळे म्हटलं थोडा वेळ इथं फॅनखाली बसावं. आणि नंतर आम्ही अजून कॉलेज बघण्यासाठी निघालो. कितीतरी वेळ आम्ही कॉलेज फिरत होतो, बट सर्व सेक्शन कंप्लीट होत नव्हते. एवढं मोठं हे कॉलेज आहे. एकदा त्या टोकाला गेलो, एकदा ह्या टोकाला आलो. तर इथं बघा, मोठ्या मोठ्या मशिनरी तुम्हाला इथं दिसतील. तर या कॉलेजमध्ये प्रत्येक ठिकाणी जो क्लासरूम आहे त्याच्या पुढे तुम्हाला अशा ह्या मशिनरी दिसतील मोठ्या मोठ्या. तर याच्यावरती नावही लिहिलेली आहेत यांनी कशासाठी काय आहे ते म्हणून. आणि हे कॉलेज चांगलं आहे. म्हणजे इथं पहा, आम्ही नंतर याच कॉलेजच्या गार्डनमध्ये आलो आहे आणि इथं आम्ही फोटोज वगैरे काढले. इथला व्ह्यू जबरदस्त आहे, असं वाटत होतं की इथंच बसावं. आणि इथं भरपूर आम्ही मजा मस्ती केली. तीन तास आम्हाला होता, मग तीन तास कसा स्पेंड करायचा, तर आम्ही तीन तास असा स्पेंड केला. आमच्याबरोबर इथं दुसरी पॅरेंट्स पण होती आणि सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी बसलेले रेस्ट करण्यासाठी. आम्ही जस्ट फिरतच होतो, कारण आम्हा सर्वांना फिरायला खूप आवडतं आणि काय काय नवीन माहिती भेटेल तेवढे आपल्याला चांगलंच असतं, म्हणजे तेवढंच नॉलेज वाढतं आपलं. त्यामुळे आम्ही कुठेही गेलो तर जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करतो.
आणि इथं तुम्ही पाहू शकताय भरगच्च अशी फुलं लागलेली आहेत आणि खाली फुलांचा सडा पडलेला आहे आणि त्याच्यावरून चालताना मस्त वाटत होतं. तर इथं तुम्ही बघा, आम्ही उभारलो त्याच्या चारही बाजूला फुलांचा सडाच आहे आणि व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे आणि याचा एक वेगळा सुगंध आहे, माइल्ड आहे बट छान आहे सुगंध. आणि आत्ता आम्ही बघा क्लासरूमकडे चाललो आहे. पेपर सुटण्याची वेळ झाली आणि पेपर सुटलाही आणि आता इथून स्ट्रेट आम्ही जेवण करण्यासाठी चाललो आहे, कारण एक ते तीनची एक्झाम होती आणि आता तीन वाजून गेलेत. आणि इथून आम्ही एका फेमस हॉटेलमध्ये चाललो आहे, ज्या ठिकाणी एकदम घरातलं फूड मिळतं, म्हणजे घरचं जेवण जसं असतं तसं भेटतं. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं एक चर्च आहे, भरपूर गर्दी असते इथं नेहमी. लांबून लोक इथं दर्शनासाठी येतात, म्हणजे फेमस ठिकाण आहे. आणि इथं बघा तुम्ही, आम्ही हॉटेलमध्ये आलो आहे. तर इथलं जेवण तुम्हाला दाखवते. असा हा मोठा राईस असतो. इथं आम्ही छोटे फिश असतात ना ते घेतलेत, तर त्याला इथं कुळवा म्हणतात आणि फ्राय कुळवा घेतलेला आहे. करीमीन म्हणजे करीमीन फ्राय आम्ही घेतलेला आहे आणि इथं आम्ही चम्मीन म्हणजे फ्रॉन्स रोस्ट घेतलेला आहे. आणि हा राईस, तर इथं छोटे फिश असतात तेही घेतलेले आहेत. हे बघा, ह्याला म्हणतात फ्रॉन्स रोस्ट. सर्वांना मल्याळममध्ये काय म्हणायचं ते तुम्हाला सांगते. तर इथं चम्मीन रोस्ट घेतलेला आहे, मत्ती फ्राय आणि कुळवा फ्राय आम्ही इथं घेतलेला आहे आणि ऊन घेतलेलं आहे. म्हणजेच ऊन म्हणजे की दुपारचं जे जेवण असतं त्याला इथं केरलामध्ये ऊन म्हणतात. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की आपण मराठीमध्ये ऊन कशाला म्हणतो आणि इथं केरलामध्ये जे दुपारचं जेवण असतं त्याला ऊन म्हणतात. आणि खरंच मल्याळम भाषा शिकणं खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे जे मराठीचे आपले वर्ड्स आहेत त्याचा वेगळाच इथं अर्थ असतो.
मी तुम्हाला गमतीशीर असे मराठीचे वर्ड्स मल्याळममध्ये त्याला काय म्हणतात ते सिच्युएशननुसार नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. तर असा हा मोठा राईस असतो आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या करी भेटतात. तर पाच सात करी असतात. तर ह्याच्याबरोबर आम्ही फिश स्पेशली घेतलेले आहेत. तर इथं पाच प्रकारच्या करी दिलेल्या आहेत. इथं सांबार आहे, नंतर रसम आहे, इथं पचडी पिंक कलरची दिसते ना त्याला पचडी म्हणतात, आवियल आहे आणि आचार दिलेला आहे. हे आहे केरलाचं स्पेशल जेवण. तर आता आम्ही पोट भरून जेवण करतो आणि नंतर पुढची जर्नी तुमच्याबरोबर शेअर करतो. आता आम्ही चाललो आहे स्ट्रेट घरी. त्याच्यापूर्वी आम्ही जाणार आहोत पार्लरमध्ये, म्हणजे मुलीचा हेअरकट करायचा आहे. तिथून स्ट्रेट आम्ही घरी जाणार आहे. जर तुम्हाला हा केरलाचा ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही केरलाचे वेगवेगळ्या प्लेसेसची जानकारी देणारे किंवा माहिती सांगणारे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती दिसतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट्स करा. येणारे व्हिडिओज न चुकता नक्की बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.